बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला, झालं का जेवण? बोला मित्रांनो, कमेंट करा. जेवण झाले का सांगा. बोला शेतकऱ्या सांगा दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण झाले का सांगा. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा.
न लाईक डन, धन्यवाद. नमस्कार दादा, नमस्कार. बोला, झालं जेवण ताई? काय चाललं काय नाही? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. ताई व्हिडिओ बघा माझे कसे कसे नाही. खूप छान ताई व्हिडिओ आहे माझे, कॉमेडी. बोला.
हॅलो, कुठे बापा?
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा.
बर.
बोला.
हो. हो.
काहीच नाही. जेवण झालं का गणभाऊ? हा सांगा. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाच लाईक आलेले आहे. बोला. आज पाहतो एक व्हिडिओ तुमचा. ओके ओके, पाहा ताई, चांगला आहे खूप. बघा फक्त तुम्ही जरूर बघा.
टायमिंग चुकलं बी का?
बोला.
दिवसाला काय असं का त्या टायमात जमत नाही.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. कमेंट करते, करा करा, कमेंट करा. बोला.
मला ते मोठं.
कन्नू.
माझं नाव योगेश नागरे. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. ओके दादा, बाय.
आहे का?
Okay okay.
कोणीकडे पठाण?
काका स्टँड स्टँड आहे करा. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करत राहा. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. आज घरीचे जायचं आहे मळ्यामध्ये. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. बोला, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा, कमेंट करत राहा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचे? लाईक करा, कमेंट करत राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा. ते तिकडे आमचं घर आहे, ते पाते दिसतं ते घर आहे आमचं. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला मित्रांनो. अरे चाल ना बाबा, लाईव्ह घेऊन चालली मी, लाईव्ह घेत घेत चाललोय. मला बी घ्यायचंय. मी येऊ नको, येऊ नको मग. आपला दोघीचा नंबर आहे. आम्ही आता चाललो मळ्यामध्ये.
तर आवाज नाही तू
चाल रे.
मला यायचं कसं विचार ना त्याला. दादा, मला यायचं का रे? बॅटरी घे मग घ्यायची असले तर.
चल खाली पाठवायचं बरं तुमच्या इथं.
मग पायदळी जाणार मग मला.
रामदास वावरात चालला का? रामदास आहे कुठं चालला?
बॅटरी घे मग एक.
हा नाही गावात.
लय काम चांगलं केलं मग तो.
तो लय चांगलं काम केलं की खुश खबर तुला.
लयच मोठं काम केलं गाडी. हा, काय विचार करतो का इकडं?
बोला मित्रांनो, आम्ही आता चाललोय मळ्यामध्ये.
डबा देत नाही पाच सहा दिवस.
हे बघा, हे आमचा एक माणूस आहे. आम्ही एक,
राम राम पाहुणे, राम राम.
दोन, इकडे तीन आणि मी एक चार.
चौघ जण कुठं चालले आता तुम्ही? अ पाहुणे, कुठं चालले चौघ जण?
आम्ही चाललो गावाला.
चला, म्हातारा डबा नाही आलता का नाही? हे कोणतं काम आहे आता?
तो सांगतो मी आता, काहीच काम नाही. सोपं आहे.
फक्त तेवढं सोपं काम करायचं, अवघड काम नाही.
दोन चाटण्या द्यायच्या आणि चाबी द्यायची म्हणा, गेटची चाबी म्हणा.
गेट कोणतं?
आमची मेन गेटची. ते उद्या गावाला जाणार मग सकाळच्या गाडीला सांगून म्हाताऱ्याला माहिती.
चला.
तुम्ही नाही का पायदळी, तुम्हाला गाडी तिथपर्यंत तुला या- याच्याकडे जाय ना.
तुम्ही तिघ जण आहेत ना?
नाही, आम्ही इकडून जाणार आता.
काय दोघे पण जातो ना आता. काय दोघे पण येतो.
येईल घेऊन जाऊया खडका लोक.
म्हणजे दोन गाड्या आहेत काय?
एकच गाडी, आम्ही पायदळी, तू त्या त्याच्याकडे जा.
मेन गेटची चाबी म्हणायचं, ते चालले हाना गाडीनं या त्यातल्या.
हा हॅलो. हा हा.